श्रीस्वामीसमर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर तुम्हाला आज छोटीशी सेवा सांगणार आहे. आज आहे सोमवार. मला असं वाटलं की सोमवारच्या दिवशी छोटीशी अशी सेवा असते जी मी करत असते, नेहमी सोमवारी करत असते किंवा हा मंत्र मी बोलत असते. तर तुम्हाला देखील मी सांगेल की नक्कीच सोमवारच्या दिवशी, फक्त सोमवारच्या दिवशी आपल्या महादेवांचा मंत्र बोलायचा आहे. महादेव हे आपले भोळे शंकर आहेत, त्यांची छोटी अगदी सेवा केली ना तरीही ते पावतात आपल्याला, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही व्रत करत असणार, उपवास करत असणार तर अतिउत्तम. तर त्या लोकांना नक्कीच सांगेल की नक्कीच हा मंत्र अकरा वेळा तरी तुम्ही बोलावा. जे मी मंत्र तुम्हाला सांगणार आहे पुढे त्यापैकी तुम्हाला जो सोपा वाटेल, जो जमेल, कुठलाही एक मंत्र घ्या आणि तो मंत्र आपल्याला फक्त सोमवारच्या दिवशी म्हणायचा आहे. जेव्हा आपण देवपूजा करत असतो, सकाळी बोला, संध्याकाळी बोला, केव्हाही तुम्ही बोलू शकता. संध्याकाळची पूजा आपण करतो तेव्हा बोललं अगदी तरीही चालेल. त्यामुळे तुम्ही कधीही दिवसा बोलू शकतात सोमवारच्या दिवशी. तरी देखील आपल्या आयुष्यातील ज्या अडचणी असतात त्या खूप दूर व्हायला मदत होत असतात. कारण भोलेनाथ जे आहे ते आपले जे अडचणी असतात किंवा अडथळे असतात की विघ्न असतात ते सांभाळायचं काम हे भोलेनाथांकडे असतं. दुःख असतं ना, दुःखाचं निवारण जे करायचं काम असेल ना ते भोलेनाथांकडे असतं, आपल्या आयुष्यातलं जे दुःख असतं ते. तर त्यामुळे सांगेल तुम्हाला की नक्कीच यापैकी मंत्र तुम्ही बोलू शकतात. पहिला मंत्र जो आहे तो आपला आहे रुद्र गायत्री मंत्र. तर रुद्र गायत्री मंत्र असा आहे, ओम तत्पुरुषाय विघ्ने महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा खूप प्रभावशाली मंत्र आहे. रुद्राध्याय आपल्याला जमत नाही बोलायला दर सोमवारी, तर निदान तुम्हाला सांगेल रुद्र मंत्र हा नक्कीच बोला. रुद्र गायत्री मंत्र नक्कीच अकरा वेळा बोला. हा मृत्युंजय मंत्र तो आपल्याला बोलायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युमोक्षी यमामृतात. हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे अकरा वेळा. ठीक आहे, हा देखील तुम्ही बोलू शकतात. किंवा मग पुढचा आहे आपला महामृत्युंजय मंत्र आहे प्रणवयुक्त. ठीक आहे, हा पंचप्रणवयुक्त मंत्र जो आहे तो दुसरा एक आहे अजून, तो मी तुम्हाला सांगते. ओम हौं जूं स्वा ओम भूर्भुवः स्वः ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव वंदनात मृत्युमोक्षी यमामृतात स्वा भुवा भू ओम स्वा जू हौ ओम. हा महामृत्युंजय मंत्र आहे पंचप्रणवयुक्त. तर या दोघींपैकी कुठलाही तुम्ही म्हटला तरीही चालेल, किंवा मी जे दुसरे सांगत आहे रुद्र गायत्री मंत्र तो देखील म्हटला तरी चालेल. नंतर दुसरा अजून एक मंत्र आहे तो तुम्हाला सांगेल. महादेवांचा अगदी प्रभावशाली मंत्र जो आहे तो पुढचा आहे ओम साधो जाताय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम अघोराय नमः, ओम तत्पुरुषाय नमः. यापैकी कुठलाही एक मंत्र तुम्ही घेऊ शकतात आणि हे मंत्र तुम्ही बोलू शकतात. नाहीच तुम्हाला जमलं तर अगदी om namah shivay हा मंत्र देखील बोलला तरीही चालेल. तर ही छोटे छोटे मंत्र आहेत, पण छोट्या मंत्रांचा अभाव खूप मोठा आहे. आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, नकळत येणारे संकट जे असतात ते टळत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल महादेवांची पूजा आपण जेव्हा सोमवारी करत असतो आपल्या घरात तेव्हा नक्कीच ही छोटीशी अगदी सेवा आहे, पण याचा खूप खूप प्रभाव तुम्हाला दिसायला मिळेल. म्हणून अकरा वेळेस का असेना, जास्ती तुम्हाला एक माळ नाही करता आली, अकरा वेळा तरी तुम्ही बोला असं मी तुम्हाला सांगेल. कारण महामृत्युंजय मंत्र जे मी तुम्हाला दोघीही मंत्र बोलली, महामृत्युंजय मंत्र आणि महामृत्युंजय पंचप्रणवयुक्त मंत्र जो बोलली, हे मंत्र जर तुम्ही तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल, तो खाटीवरच पडलेला आहे, म्हणजे त्याला हे भेटत नाही आहे की आजारपणामधून निघण्यासाठी गोळ्या औषधी कंटिन्यू चालू आहे, मार्ग मिळत नाही, अशा गोष्टी असतील, बरेचसे आजार असतील किंवा काहीतरी शरीर असं थकल्यासारखंच आहे, नेहमी आजारी पडतं, तर तुम्हाला सांगेल त्यांच्या नाडीवर महामृत्युंजय मंत्र बोला तुम्ही, नक्कीच तुम्हाला फरक बघायला मिळेल. आपली रक्षा असते ती लावा. कारण मी स्वतः हा प्रयोग माझ्या सासऱ्यांसाठी केला होता मागच्या वर्षी, त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला होता, तेव्हा माझ्या घरी होते चार महिने ते, तेव्हा मी कंटिन्यू रोजचं माझं देवपूजा झाल्यानंतर त्यांना मी रक्षा लावायची, महाराजांची जी रक्षा असते आपली देवघरात, ती रक्षा भस्म काही असेल ते आपण लावायचा आणि नंतर आपण त्यांना महामृत्युंजय मंत्र त्यांच्या नाडीवर म्हणायचा आहे. तुम्ही फक्त अकरा वेळा बोला महामृत्युंजय मंत्र, ते दोघी मी तुम्हाला सांगितले तो ते आपण म्हणायचे आहेत. आणि नाहीच काही नसेल व्यवस्थित आपल्या घरात चालू आहे तर आपल्या घरात येणारे विघ्न जे असतात ते टळण्यासाठी, अडथळे टळण्यासाठी, आजारपण टळण्यासाठी आपण दर सोमवारी हे मंत्र आपण बोलू शकतो. तर नाहीच, आणि एक वेळा आपण बोलायला लागलो ना आरामात आपल्याला बोलता येतात. नाहीच तुम्हाला सेवा जास्त करता येत, रुद्री पठण आपल्याला येत नाही की दर सोमवारी आपल्याला करणं रुद्रपठण होत नाही. आता ज्यांच्या घरी रुद्रयंत्र आहे त्यांना रुद्र अभिषेक करायचाच आहे. जी पिंड असते त्याला आपण म्हणजे आंघोळ करत असतो, इतर देवांची पूजा करतो तेव्हा, पण रुद्र यंत्र ज्यांच्या घरात आहे त्यांना अभिषेक हा रुद्रपठण करून करायचाच असतो किंवा शिवमहिम्न बोलून आपल्याला अभिषेक करायचा असतो. तर तेवढी सेवा जर आपल्याकडून घडत नसेल तर साधे आणि सोपे मंत्र जे मी तुम्हाला सांगितले यापैकी कुठलाही एक मंत्र घ्या, नक्कीच महादेवांची कृपा आपल्यावर होते, शंभर टक्के होते. कारण महादेव अशी म्हणजे एक देवता आहे, भोले आहेत ते, भोळे शंकर आहेत. फक्त तुम्हाला सांगेल कधीही वाईट कोणाचं चितू नका, वाईट कधी म्हणजे विचार करू नका कोणाविषयी, कोणाच्या काही वाईट न चित्ता आपण जर ही सेवा केली तर नक्कीच आपले भोले शंकर जे आहे ते पावतात, एवढं शाश्वत सत्य आहे आणि ते नक्कीच आशीर्वाद आपल्याला देत असतात. चला मग ही छोटीशी मंत्रता जे मला तुम्हाला सांगायचे होते, नक्कीच सगळ्यांनी आजपासून सेवा करा एवढंच सांगेल. श्री स्वामी समर्थ.